मुंबई महापालिकेच्या पी दक्षिण विभाग गोरेगाव पश्चिम मुंबई येथील मलाड पश्चिम फायडी गल्ली क्वार्टर ब्ल्यू हॉटेलच्या समोरील रोडवर गेल्या अनेक दिवसांपासून फुटपाथवर लोखंडी टपरी टाकून रस्त्यावर पादचाऱ्यांना येण्या जाण्यासाठी अडथळा ठरत असून याबाबत तक्रारदार प्रमोद राव, रूम नंबर 17, तिवारी गल्ली, भगतसिंग नगर नंबर 1, लिंक रोड, गोरेगाव पश्चिम मुंबई महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त संजय जाधव यांना दिनांक 2 जुलै 2024 रोजी तक्रार अर्ज केला होता. मात्र संबंधित अधिकाऱ्याने त्या तक्रार अर्जाला केराची टोपली दाखवत महापालिका अधिनियमाचं उल्लंघन केलं असल्याचं चित्र दिसते. महापालिकेत कुठल्याही तक्रारी प्राप्त होताच 30 ते 90 दिवसांच्या आत त्या तक्रारदारांची तक्रार निकाली काढणे हे संबंधित अधिकारीचे काम असल्याचं कायद्यात नमूद असताना संबंधित अधिकारी ते करताना दिसत नाहीत. सार्वजनिक ठिकाणी अथवा फुटपाथवर लोखंडी टपरी टाकणे अथवा टपरी टाकून अतिक्रमण करणे भारतीय दंड संहिता IPC 1860 कलम 341 नुसार सार्वजनिक रस्त्यावर अडथळा आणणे किंवा अतिक्रमण करणे हा गुन्हा आहे. कलम 283 सार्वजनिक ठिकाणी धोकादायक अडथळा निर्माण करणारे दंडनीय आहे. वॉर्ड पातळीवर अतिक्रमण हटवण्याची जबाबदारी स्थानिक वॉर्ड ऑफिसर, सहाय्यक आयुक्त यांची असते हे माहिती असून देखील संबंधित मुंबई महापालिकेच्या पी दक्षिण विभागात गोरेगाव पश्चिमचे सहाय्यक आयुक्त संजय जाधव हे जाणीवपूर्वक कारवाई करीत नसल्याने त्यांनी महापालिका अधिनियमाचं उल्लंघन केलं असल्याची तक्रारदार यांनी सांगितले. या विरोधात तक्रारदार प्रमोद राव येत्या काळात महापालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचं त्यांनी सांगितले. LOK RAJKARAN news साठी प्रतिनिधी तारिक खान, मुंबई.